मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा भर उन्हात रोड शो, पंतप्रधान मोदी आणि खासदार बारणे दोघांचीही हॅट्रिक निश्चित, मुख्यमंत्र्यांचा दावा. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महारोड शोला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. जोरदार शक्ती प्रदर्शन करत खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराची मोठ्या धूमधडाक्यात सांगताही झाली. मुख्यमंत्र्यांच्या महारोड शोमध्ये खासदार श्रीरंग बारणे, आमदार अण्णा बनसोडे, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेंद्र थोरवे, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप तसेच अपर्णा डोके, अश्विनी चिंचवडे, राजेंद्र गावडे, सुरेश भोईर, चंद्रकांता सोनकांबळे, मयूर कलाटे, सचिन चिखले, निलेश बारणे, महेश बारणे, सीमा सावळे, तुषार हिंगे, मोरेश्वर शेडगे, संदीप वाघेरे, सुनील पाथरमल, बाळासाहेब वाल्हेकर, प्रकाश मलशेट्टी, निलेश तरस, राजेंद्र तरस, कुणाल भावळकर, आशा शेडगे, डब्बू आसवानी, संतोष बारणे, माया बारणे आदी पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, Sanwad Marathi live, Chinchwad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.